तर आताच आपण ऐकलं, अगदी संतप्त प्रतिक्रिया या ठिकाणी आंदोलकांच्या दिसत आहेत की आम्ही तुमच्या भाषेला तिचा मान ठेवतो, मात्र तुम्ही मराठीचा मान का ठेवत नाही, असा एक संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. काही जणांनी थेट इशाराही दिलाय.
आणि त्या बोलण्याच्या पद्धतीने तो वाद पेटला आणि तो मारवाडी तीस वर्ष झाले इथे मीरा रोडमध्ये राहतोय, तो धंदा करतोय आणि त्याने चुकीचं वक्तव्य केलं म्हणून मराठी माणसांनी तिथे हात उचलला. नाहीतर मराठी माणूस हा कधी कोणावरती अन्याय करत नाही.
मला मराठी येतं पण मी बोलणार नाही. मला मराठी येतं, तो म्हटला की मला मराठी येतं.
तो बोलला मराठी मराठी बोलणार नाही. त्याला मराठी येत असून त्याने मराठीचा जाहीर निषेध केला, त्याच्यामुळे मराठी
पोलीस प्रशासनाला ही पण विनंती आहे, जो व्यापारीने या या जो गुन्हा केलेला आहे त्याच्यावर पण तात्काळ गुन्हा दाखल व्हावा, अन्यथा हा मोर्चा परत परत आग लागण्याची लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून सन्माननीय अविनाश जाधव असतील, गोवर्धन देशमुख असतील, यांना तातडीने सोडवण्यात यावं ही नम्र विनंती. प्रकाश गायकवाड साहेब आहेत, त्यांना मी कळकळीची विनंती करतो.
त्या जोपर्यंत तो तो व्यापारी, तो मुजोर व्यापारी मराठी माणसाची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही आमची ताकद दाखवतच राहणार. या मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस गरमच राहायला पाहिजे. त्या पुढचं राजकारण जे आहे त्याची बरं आहे. तुम्ही धंदा करा, व्यापार करा, मराठी माणूस तुम्हाला संपूर्ण ताकद देईल, साथ देईल. पण जर मराठी माणसाला ताकद दाखवली तर त्याच्या विरोधामध्ये मराठी माणूस एकटं होईल आणि ह्यांना पूर्णपणे उत्तर मिळेल. उत्तर मिळेल. जर पोलिसांनी हे जर थांबवलं नाही तर असे मोर्चे रोज निघतील, मराठी माणूस रोज एकटा होईल. जय शिवराय, जय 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 भवानी. मराठी एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हर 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 हर.
सर्व मराठी बांधवांना जय महाराष्ट्र. आज मीरा भाईंदरमध्ये मराठी एकीकरण समितीच्या वतीनं जो निषेध मोर्चा काढण्यात आला होता त्याला परवानगी नाकारल्याबद्दल
सर्वांना मराठी आली पाहिजे म्हणून मी इथं सकाळपासून मोर्चात सामील आहे. एकच माझं म्हणणं बी माझं म्हणणं बी एकच आहे, सर्वांना मराठी आली पाहिजे, यासाठी हे मोर्चा काढला जातोय. एक मराठा लाख मराठा, सर्वांनी मराठी म्हणलीच पाहिजे. माझं नाव ओंकार भारत करचे.
सगळ्यांना मराठीच वाचलं पाहिजे, मराठीच बोललं पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे. म्हणून आज इथपर्यंत आंदोलन करून आलोय, मोर्चा घेऊन आलोय.
तुम्ही देखील सहभागी झालेला आहात, मराठी वाचले पाहिजे का?
हो, मराठी वाचलीच पाहिजे. या महाराष्ट्रात मराठी टिकलीच पाहिजे.
काय वाटतंय, मराठीची कुठेतरी गळचेपी होते?
हो, नक्कीच.
काय वाटतंय, सगळेजण भाषिक वाद करतायत, तुम्ही देखील इकडे आहात, मराठी आणि इतर भाषिकांचा वाद होतोय, सरकारला जाग आली पाहिजे का?
हो, या मागे प- राजकारणी आहेत इथले, त्यामुळे हा वाद पेटलेला आहे, नाही तर हा वाद पेटला नसता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.